परिस्थिती बट क्रमांक नऊ एस आर पी एफ तर फिजिकल चालू आहे मागा पाणी पावसाची परिस्थिती बघून घ्या आणि त्याच्यातही पोरायचे पाच किलोमीटरची फिजिकल सुरू आहे त्यात कोरायची बॅग करू शकतात बॅससुद्धा अजूनही डॉक्युमेंट सुद्धा ओले झाले आहेत तरी पण भरती कॅन्सल झाली नाही अजून सुद्धा शंभर मीटर आणि गोळा बेक तरी पाणी पाण्यापासूनही चालू केला आणि दिवसात दिव सकाळी साडेतीन वाजतापासून पोरांना रांगेत उभं ठेवून आज दुपारपर्यंत पर चार वाजतेपर्यंत याने आजपर्यंत पाच किलोमीटर घेतलं नाही आता पाच वाजता पाणी चालू झाल्यावर पाच किलोमीटरचा इव्हेंट आता घेत यांचे सर्वांचे बॅगा बघा ओरिजिनल बॅग डॉक्युमेंट सगळ्यांचे ओल्या होत आहेत हे पोरं आले आहेत कोणी कोणी दुरून दुरून नांदेड पासून मुंबईपर्यंत पोरं आले आहे हे आमचे पोरं भंडारेहून आलेले आहेत तरी फिजिकल अजूनही सुरू आहे तिथं अजूनही पोरायचे फिजिकल धावणं सुरू आहे तरी पण प्रशासन याची काळजी घेत नाही पूर्ण बॅगांमध्ये पुराण